महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन. रायगड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचं प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माणगाव येथे पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. अठरा एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती देत सुनील तटकरे यांचा दोन लाखांपेक्षा अधिक मतांनी विजय होतील आणि सर्वाधिक मताधिक्य महाड विधानसभा मतदारसंघ देईल असा विश्वास आमदार गोगावले यांनी व्यक्त केला आहे.
अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरला जाईल आणि अठरा तारखेपासून म्हणण्यापेक्षा आम्ही कालपासूनच प्रचाराला सुरुवात केली की तटकरे साहेबांना कमीत कमी दोन लाखाच्या पुढे या संपूर्ण मतदारसंघातून आणि त्याहीपेक्षा महाड विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त लीड मिळवून देण्याची जबाबदारी आम्ही सगळ्या शिवसेनेच्या युवासेना, महिला आघाडी आणि शिवसेना आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे.